अच्छा सर, एक अजून आपला एक प्रश्न असा की आपल्याला आवडणारे साहित्यिक म्हणजे त्यांची तुम्हाला पुस्तकं आवडतात वाचण्यासाठी म्हणा किंवा त्यांचं काव्य.
माझा आदर्श कवितेमध्ये पाडगावकर होते, म्हणजे मंगेश पाडगावकर मला खूप आवडतात.
हा. हम्म.
पण मला करंदीकरही आवडतात, मला वसंत आबाजी डहाके पण आवडतात, म्हणजे नवीन पिढी. आणि अरुण काळे नावाचा आता नाशिकचा कवी जो मृत झाला तो पण फार आवडतो.
हा.
म्हणजे कविता, अस्सल कविता जी आहे, चांगली कविता जी आहे, दर्जेदार कविता आहे, ती मला खूप आवडते.
आजकालच्या चारोळी किंवा कविता ह्यापैकी तुम्हाला म्हणजे कुठलं, म्हणजे चारोळी आवडते की कविता?
चारोळीचा जीव फार लहान आहे. चारोळी हे तरुणांमध्ये फार प्रसिद्ध आहे किंवा कॉलेजच्या एकंदर वातावरणामध्ये मुलांना ते सोपं वाटतं लिहिण्यासाठी आणि त्याचा उपयोग ते इतरांना संदेश देण्यासाठी करतात. प्रेमाची चारोळी असेल तर ती मुलीला कळावी म्हणून असं लिहितात, त्याच्यामध्ये काही फारसा दम नाही. कविता हा एक साधना आहे आणि तुम तुमचं व्यक्त होण्याचं म्हणजे आयुष्याचा वेध घेण्याचं ते साधन आहे. ते चार ओळीमध्ये संपूर्ण आयुष्याचा वेध घेता येईल असं मला वाटत नाही. अर्थात आपण काही कबीर नाही, कबीराने दोन ओळीमध्ये पण लिहिण्याचं सामर्थ्य होतं, पण मुलांना असं वाटतं की ते फार सोपं आहे, आपण लिहावं.
हो.
ते चारोळीशी फारसा मला म्हणजे लिहावं त्यांनी खूप, त्यातून ते बाहेर पड पडत नाहीत ही फार वाईट गोष्ट आहे. बाहेर पडावं, मोठं कवेत घ्यावं, साधना करावी, खूप अभ्यास करावा, वाचन करावं. कविता ही गोष्ट पटकन लिहिण्यासारखी गोष्ट नाहीये.
अच्छा, आजपर्यंत आपल्याला नामांकित प- पुरस्कार भेटले म्हणजे गीतांसाठी म्हणा, काव्यसंग्रहासाठी. आजपर्यंत आपण पन्नास चित्रपटांना गीतबद्ध केले, म्हणजे अं, गीते लिहिलेली आहेत.
हम्म
त्यापैकी गोजरी गोजरी ह्या चित्रपटाला आपल्याला दोन पुरस्कार दिले अं, दिलेले, एक महाराष्ट्र सरकारने आणि एक जी अं, जी वाहिनीने.
हम्म.
तर त्याबद्दल आपल्याला काय म्हणजे थोडस
आतापर्यंत मी जवळजवळ सत्तर एक चित्रपटांना गाणी लिहिली.
आपण. हा.
फार उशिरा सुरुवात केली मी, एकोणीसशे नव्वद साली सुरू केलं.
हा.
बरं, माझी काय उपजीविका त्याच्यावर नसल्यामुळं मी निवडकच सिनेमा केले.
हम्म.
फार आपल्याकडे सिनेमा लिहिताना वेगवेगळ्या अर्थाची, दो दोन अर्थाची गाणी लिहावी लागतात, ते मी नाकारलं. मला गाणी लिहिताना सुद्धा त्यात कविता येईल हे मी पाहिलं आणि अशा प्रकारची गाणी लिहिता लिहिता गोजिरी नावाचा चित्रपट जो विजू माने आमचा अतिशय तरुण दिग्दर्शक आहे, तो माझ्याकडे आला आणि म्हणाला की सर, या चित्रपटाची गाणी तुम्ही लिहाल काय?
हम्म. हा. हम्म.
तर मी म्हटलं अरे तू स्वतः कवी आहेस, तू गाणी लिहितोस तर तू लिहिणार.
हा.
तर तो वाक्य काय म्हणाला की आभाळ आणि छप्पर याच्यामध्ये फरक आहे सर.
<laughs>
तसं तर त्याचा हा मोठेपणा आहे म्हणा.
हा.
पण मी म्हटलं ठीक आहे लिहूया. आणि मी कधी चालीवर गाणी लिहिली नाही.
हम्म.
एक पहिलं स्वच्छ लिहिल्यानंतर कधीही नंतर चालीवर गाणी लिहिली नाही. तर माझं असं म्हणणं आहे की आधी गाणी लिहावं, म्हणजे आधी बालक जन्माला येतं आणि मग आंगडे टोपडं त्याला घालावं. आंगड्या टोपड्याच्या डिझाईनने बालक तयार होत नाही. तर अशा प्रकारचं ते मी गाणं लिहिलं गोजिरीमध्ये आणि ते फार सुंदर शूट केलं गेलं आणि इंगळेने, मिलिंद इंगळेने त्याचं संगीत आणि आवाज दिला होता आणि ते गाणं मी खरंच चांगलं लिहिलं होतं, म्हणजे त्यात कविता होती. आणि मग त्या गाण्याला परीक्षकांनाही ते आवडलं. महाराष्ट्र राज्याचा गदिमा पुरस्कार मिळाला, जी गौरव पुरस्कार मिळाला.
हा.
पण पुरस्कार मिळाला म्हणजे मोठे गीतकार असतात असंही नाही.
आता नवीन एक संकल्पना येऊन घेतलेली ई बुक्स.
हा,
हा, ई बुक्स म्हणजे कसं की आपण ते ऑनलाईन पुस्तकं वाचू शकतो. पण बाकीच्यांचं पुस्तकांचं काय, म्हणजे काही ती सगळीच अवेलेबल आहे की त्याच्यावरती काय, म्हणजे कसं?
ई बुक्स ही कल्पना चांगली आहे, म्हणजे नवीन पिढीसाठी चांगली आहे आणि त्याचं स्वागतच करायला पाहिजे.
हा.
परंतु एक लक्षात ठेवलं पाहिजे की ई बुक्स हे यंत्रावर अवलंबून आहे.
हा. हम्म.
यंत्र आणि मंत्र याच्यामध्ये फरक आहे.
अच्छा.
आधी मंत्र नंतर यंत्र.
हम्म.
झालंय काय की यंत्राच्या आहारी जाऊन जर आपण त्याच्यावर निर्मिती करत बसलो तर मग ते तेवढ्याच क्षेत्रामध्ये जातं.
हम्म. हा.
अजूनही मला वाटतं की आपला जो कॉम्प्युटर आहे किंवा संगणक ज्याला आपण म्हणतो, हा संगणक आपल्या देशामधल्या कानाकोपऱ्याच्या शेतकऱ्यापर्यंत पोहोचलेला नाही.
हम्म. हा. नाही.
म्हणजे आपला देश कृषी प्रधान अजूनही आहे, तो यंत्रप्रधान झालेला नाही.
हा.
शहरामध्ये आपल्याला कॉम्प्युटर किंवा मोबाईल दिसतात, याचा अर्थ असा नव्हे की गावागावातल्या शाळांमध्ये एकच कॉम्प्युटर असतो आणि सगळे विद्यार्थी शिकतात, त्यांच्या घरात तो कॉम्प्युटर नाही.
हम्म. हा.
अशा वेळी जी पुस्तकं नावाची जी गोष्ट आहे, जी पूर्वापार आपल्याकडे सुरू आहे, ती पुस्तकं पोचलेली आहेत.
हम्म. हा.
आणि ई बुक्सची दुसरी एक मर्यादा तुम्हाला सांगतो की ई बुक्स मध्ये जे आत्ता लिहिणारी जी मुलं आहेत ती एकमेकांमध्ये वाचण्यासाठी इंटरचेंज करत आहेत.
हम्म. हा.
जुनी पुस्तकं कुठे आहेत ई बुक्सवर?
अच्छा.
जुनं वाङ्मय आपलं कुठे आहे? मी तर म्हणतो आपली आर्ष महाकाव्य, रामायण, महाभारत, गीता हे का नाही ई बुक्सवर? जुने सगळे जे लेखक आहे, हाना आपटे आहेत, आमचे नाथ माधव आहेत, केशवसुत आहेत, हे कुठे आहेत सगळे?
अच्छा.
याच्यात हे सगळे पुस्तकातच मिळणार तुम्हाला.
<laughs>
म्हणजे परंपरा म्हणजे जसं आपल्या घराण्याला पणजोबा आजोबा असतात ना, तसं साहित्याला पण पणजोबा आजोबा आहेत.
हा.
आणि ही परंपरा जोपर्यंत ई बुक्सवर येत नाही तोपर्यंत ई बुक्स हे अपूर्ण आहे.
अच्छा सर, आजच्या तरुण पिढीला आपला काय संदेश असेल?
म्हणजे साहित्याच्या बाबतीत साहित्याच्या बाबतीत त्याने वाचन खूप करायला पाहिजे.
साहित्याच्या बाबतीत.
खरं म्हणजे वाचनाच्या दृष्टीने आपण फार मागे आहोत. पाठ्यपुस्तका हेच आपली गीता वाटते आपल्याला. म्हणजे पाठ्यपुस्तकात जेवढे कवी आणि लेखक असतील तेवढे धडे वाचले म्हणजे झालं.
<laughs>
हे वाङ्मय नाहीये.
हम्म.
आपल्याकडे लायब्ररी आहेत, वाचनालय आहेत फार चांगली, त्याच्यामध्ये जुनी सगळी पुस्तकं आहेत, त्या सगळ्यांचा अभ्यास केला पाहिजे, वाचन केलं पाहिजे. हे बघा, वाचन, मंथन, मनन आणि मग अभिसरण. म्हणजे आधी वाचन पचवून नंतर मग तुम्हाला वेगळं काय लिहायचं आहे हे तुम्हाला स्वतःला जेव्हा जाणवेल त्यावेळी स्वतःच्या वाटा स्वतः खुल्या होतील आणि मग त्यांनी तसं लिहिलं पाहिजे. आणि अभिव्यक्ती होताना पारंपरिक त्याचा प्रभाव किंवा जुन्या सगळ्या शब्दकळा हे जरा त्याचा त्याग केला पाहिजे आणि नवीन अभिव्यक्ती काय तुम्ही देऊ शकाल हे तुम्ही दिलं पाहिजे. नाटक अपघातानंच मी लिहिलं. म्हणजे आमच्याकडे कलासरगम नावाची ठाण्यामध्ये संस्था होती, राज्य नाट्य स्पर्धेसाठी ती नाटकं लिहायची, नाटकं करायची.
हा. अच्छा. हा.
तर त्यातला माझा मित्र आहे, आता जो प्राचार्य आहे याला सोमय्या कॉलेजला, विजय जोशी, हा दिग्दर्शक होता.
हा. विजय.
आणि त्यांना एक इस्मत चुगताईचं नाटक होतं हिंदीमधलं, ते अनुवाद करायचं होतं.
हा.
पण त्यांना अशी अट होती की ते सगळं नाटक जे आहे ते राईममध्ये पाहिजे, म्हणजे छंदामध्ये पाहिजे होतं. मग त्यांना कळलं की मी कवी आहे आणि नुकताच ठाण्यात राहायला आलो, तर त्यांनी मला चांगल्या अर्थी पकडलं आणि मला म्हणाले की लिहा. म्हटलं मला नाटक येत नाही. मग ते सगळं तंत्र वगैरे समजून घेतलं मी सगळं आणि मी लिहिलं, ते बसवत गेले आणि ते पहिलं आलं नाटक राज्य नाट्य स्पर्धेत.
हा. हम्म. हा.
मग मला ते तंत्र कळायला लागलं. ते तंत्र असतं, एक एक तंत्र असतं नाटकाचं, आणि ते तंत्र मी अवगत केलं आणि जवळजवळ सहा नाटकं लिहिली.
अच्छा, तंत्र. आत्मसात. अवघड. नाटकाचं नाव काय आपलं? त्या कुठलं लिखाण केलं?
असायलम नावाचं एक नाटक होतं, त्यानंतर राधी नावाचं नाटक मी लिहिलं, जे मी एकशे अकरा झेन कथा अशा बोधकरता लिहिल्या आणि त्या माझ्या मित्रांना वाचून दाखवल्या, त्यांना इतकं कौतुक वेगळं वाटलं ते.
अच्छा. हम्म.
मग त्याचं पुस्तक डिंपल प्रकाशनचे आमचे मित्र अशोक मुळे यांनी काढलं आणि ते उद्या प्रकाशित होणार आहे वसईला.
अशोक. सर, सध्याच्या प- वातावरणामध्ये साहित्यिकांचं किंवा जे काय चाललं म्हणजे अं, पुरस्कार बाबतीत त्या संदर्भात आपण सांगू शकाल?
हा, सध्याचा हा फार जिव्हाळ्याचा विषय आहे.
<laughs>
पुरस्कार परत करण्याचं सत्र जे सुरू झालं त्याच्या मागे त्यांची भूमिका अशी होती की आता जे वातावरण आहे ते वातावरण असहिष्णुतेचं आहे.
हा. हा. हा.
सहिष्णुता हा आपल्या संस्कृतीचा एक फार मोठा भाग आहे. म्हणजे दया, क्षमा, शांती अशी जी त्रयसूत्री आहे किंवा सत्यम शिवम सुंदरम हे आपल्या संस्कृतीचं ब्रीदवाक्य आहे.
हा. सुंदर.
तर चांगला समाज केव्हा धारण होतो? ज्यावेळी त्या समाजामध्ये शांतता असते, त्याच्यामध्ये एकमेकांचा आदर असतो आणि तो आदर ज्यावेळी कमी होतो आणि कुठला तरी एक गट हा दुसऱ्या गटावर वर्चस्व करण्याचा प्रयत्न करतो त्यावेळी असहिष्णुता निर्माण होते.
हम्म. हा.
आणि हे जे वातावरण आहे या वातावरणाचा सुगावा कसा लागतो, तर विचारांना विचारांचा सामना विचारांशी करण्यापेक्षा विचार संपवणं म्हणजे त्या माणसाला संपवणं, हे ज्यावेळी समाजात सुरू होतं त्यावेळी लेखक अस्वस्थ होतो.
हा. हो. हम्म.
पहिला गट जो अस्वस्थ होतो तो लेखक अस्वस्थ होतो.
हा.
आणि मग त्या लेखकाला असं वाटतं की कुठेही आपल्या अभिव्यक्ती स्वातंत्र्याचा आदर राखला जात नाही.
हम्म.
आपली लोकशाही ही संविधानाप्रमाणे चालते. त्या संविधानामध्ये विचार स्वातंत्र्य आणि अभिव्यक्ती स्वातंत्र्य यावर फार मोठा भाग डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलेला आहे. ज्यावेळी हे विचार स्वातंत्र्य आणि अभिव्यक्ती स्वातंत्र्य याच्यावर घाला घातला जातो तर त्याचा निषेध म्हणून सगळ्या साहित्यिकांनी, बऱ्याचशा साहित्यिकांनी पुरस्कार परत केला.
हा.
आता ही त्यांची जी क्रिया आहे ती समर्थनीय आहे का, योग्य आहे का, अयोग्य आहे का, यापेक्षा असं त्यांना का करावं असं वाटलं ह्याचा विचार आपण करायला पाहिजे.
हम्म. हा.
साहित्यिक हातात तलवार घेऊ शकत नाही, साहित्यिक हातात धनुष्यबाण घेऊ शकत नाही, साहित्यिकांकडे शब्द असतात.
बरोबर. हो.
त्या शब्दाचा सन्मान करणारं जे सरकार आहे ते सरकार जर असहिष्णुतेला पाठिंबा देत असेल तर त्या सरकारने दिलेले पुरस्कार आम्हाला नको हे म्हणण्याचं स्वातंत्र्य लेखकाचं आहे.
हा, पण ते आपल्या लेखी स्वरूपात मांडू शकतात ना आपल्या साहित्यातनं.
लेखी स्वरूपात मांडायला तेवढा वेळ नाही, हे हा निषेधाचा एक प्रकार आहे.
हा.
ज्यावेळी आपण एखादा राजकीय माणूस आल्यावर काळे झेंडे का दाखवतो, मग तिथे का नाही तुम्ही लेख लिखाणाचं बोलत की त्यांनी लिखून एक पत्र द्यावं त्याला.
<laughs> हा.
काळे झेंडे दाखवता की नाही तुम्ही, त्याचा निषेध करण्याचे वेगवेगळे प्रकार आहेत. साहित्यिकांनी हा निषेध करण्याचा प्रकार आहे.
पण आपणास काय वाटतं सर, हे वातावरण म्हणजे खरंच अशा प्रकारचं वातावरण आहे?
सरळ आहे, तुम्ही जर दाभोळकरांचा खून करणार असाल, पानसरेंचा खून करणार असाल आणि त्याची जबाबदारी एक संस्था घेत असेल, जसं तालिबान करतं ना की आम्ही हा केलेला आहे हल्ला, तसं जर एखादा विशिष्ट गट म्हणत असेल तर हे असहिष्णुताच आहे.
हम्म.
याचा सरकार जबाबदारी असं नव्हे, सरकारचं लक्ष नाही याच्याकडे असा त्याचा अर्थ आहे.
हम्म.
सरकारने केलं असं कोण म्हणतंय? सरकार म्हणजे काय, तुम्ही आम्हीच, जनता हीच सरकार आहे.
आम्ही बरोबर.
पण ह्या जनतेला एकोप्याने स्थैर्य, ज्या समाजात स्थैर्य असतं त्या समाजाची संस्कृती वाढते. ज्या समाजात विचाराचं स्थैर्य नसतं तो समाज मागासलेला राहतो. तर तुम्ही शिक्षण आणि यंत्राच्या दृष्टीने तंत्रविद्येत पुढे जाताय आणि विचाराने मागासले जाताय, हे वातावरण काय?
हम्म.
हे वातावरण असहिष्णुतेचं आहे.
अच्छा, हे कुठेतरी थांबावं असं आपण सगळ्यांना वाटतं, तर हे याच्यासाठी काय म्हणजे?
याच्यासाठी काय करायचं, वैचारिक स्वातंत्र्य द्या ना तुम्ही, प्रत्येकाला म्हणू द्या ना काय म्हणायचं असेल ते. समजा उद्या शिवाजी महाराजांविषयी काही जर ऐतिहासिक दाखले कोणी देत असेल तर त्याचाही आदर करा ना.
तुम्ही काय विकत घेतलंय का काय शिवाजीला? असं नाही ना.
हा.
मग तुम्ही विचार स्वातंत्र्य असलं पाहिजे या देशामध्ये. प्रत्येकाला विचार व्यक्त करण्याचं स्वातंत्र्य असलं पाहिजे. आपल्या घरातला एखादा मोठा माणूस जर काय बोलत असेल, आपले वडील म्हणा, ते चुकीचं बोलत असतील, पण तुम्ही त्याचा आधी आदर करणार की कानफटात मारणार?
आदर करणार.
आदर करा, आधी आदर करा, त्यांचं म्हणणं समजून घ्या आणि मग विचारांनी विचार पुसून टाका. शस्त्र का हातात घेता? ज्यावेळी शास्त्र तुमच्या हातात असताना एक काना कमी का करता, शस्त्र का हातात घेता?
बरोबर.
हा सगळ्यात मोठा मुद्दा आहे ना. तर अशा प्रकारचं वातावरण, आणि हे कोणावर जबाबदारी येते? ही संपूर्ण लेखकावर किंवा समाज धुरीण ज्याला विचारवंत म्हणतात, त्या विचारवंतच हे विचार सांगत असतात, तर त्यांची हत्या तरी होऊ नये.
सध्याला अशा प्रकारचं म्हणजे वातावरण असताना तरुणांनी ह्या प्रकारचं कुठल्या प्रकारचं साहित्य वाचलं पाहिजे?
तरुणांनी कसं पाहावं यावात?
हा हा तरुण एक
ना तरुणांनी, मी तुम्हाला सांगतो ना, याचा अर्थ असा आहे की काय झालंय आपल्याकडे, एखादा विचार समजावून घेताना, एखाद्या विचाराची बांधिलकी जर तुम्ही करताना तर दुसऱ्याचा विचार असतो हे लक्षात येत नाही. आपल्याकडे काय होतंय, सगळी तरुणाई ना आपण पक्षाला बांधलेली आहे, बरोबर आहे.
हम्म.
पक्षाची ध्येय धोरणे ती तरुणांची ध्येय धोरणं.
अच्छा.
तरुण असं का नाही म्हणत की माझ्या बाजूला दुसरा पक्ष आहे, त्याच्यात पण एक तरुण आहे, त्यांचे विचार मला समजून घेऊ दे ना.
हम्म.
तर ते होत का नाही? ते तरुणांनी केलं पाहिजे की तरुणांच्यावरच हा देश. आपण हे काय निबंधातलं वाक्य आहे की राजकारण्यांचं वाक्य आहे की तरुणाईच हे देशाचं भविष्य आहे.
हा.
मग तरुणाई जर देशाचं भविष्य असेल तर तरुणामध्ये एक प्रकारचं सामंजस्य, एक प्रकारचे विचारांची प्रगल्भता ही वाचनाने येते, एकमेकांच्या आदान प्रदानाने येते, चर्चा करण्याने येते, शिबिराने येते, एकमेकांशी बोलण्याने येते, संवादाने येते. हा संवाद, समजा मी एका पक्षाचा आहे, तू दुसऱ्या पक्षाचा आहे, तर मित्र नाही असू शकतो मी, असू शकतो ना.
असू.
पण हल्ली काय झालंय, हा तू त्या पक्षाचा म्हणजे वाईट, असं हे हे चुकीचं आहे.
हम्म. <laughs> आता जाती मतभेद पेक्षा आता राजकारण मतभेद मतभेद बाबा तू ह्या पक्षाचा, तू त्या पक्षाचा, असं झालं.
हा राजकीय मतभेद मतभेद असायला हवेत, पण मत वैमनस्य असतं का?
हा. बरोबर.
मतभेदामुळेच पुढे जातात सगळे लोक. चर्चा करतो आपण म्हणून पुढे जातो. चर्चा चर्चा जाय तत्वबोध हा असं आपलं वचन आहे. पण आपण मत वैमनस्य ज्यावेळी सुरू होतं ना की त्याचं मत मला पटत नाही, पण पटवून घेत नाही, असं पटवून घ्या आणि मग तुम्ही विचाराने खोडा.
हम्म.
ते हे तरुणांनी तर फार सतर्क राहिलं पाहिजे, कारण आमची जे गया गुजरा आहे आता, आम्ही आम्हाला काय, आम्ही हे निर्भीडपणे मान मांडतो तरी ते निर्भीडपणे मांडण्याचे तरुणांना ताकद पाहिजे, तेवढी ताकद पाहिजे.
एक सामर्थ्य. हम्म.
आंधळेपणाने फॉलो करायचं नाही कोणाला.
सर, आजपर्यंत आपण एवढी काव्यसंग्रह लिहितो, त्यातलं एक तुम्हाला आवडलेली एक कवितेची छाप कोणती?
हा, आता जो शब्द काय महत्वाची गोष्ट आहे ना सगळ्या वाङ्मयामध्ये, शब्द आणि शब्द हे शस्त्र आहे, जपून वापरा असं आपण म्हणतो.
हम्म. हा.
ह्या आणि हे शब्द आपण वापरता येत नाही म्हणूनच सगळे वैचारिक मतभेद सुरू होतात. तर ह्या शब्दावर एक कविता आहे माझी की शब्द हा अवकाशाचा गुण आहे.
हम्म. हम्म.
अवकाशाचा गुण आहे म्हणजे अवकाशामध्ये त्याचा तत्वगुण हा शब्द आहे. जसं आप पाणी आपलं आप तेज वायू आकाश पृथ्वी ही जी पंचमहाभूते आहेत त्या प्रत्येकाचं एक स्वतंत्र तत्व आहे.
हा.
तसं आकाशाचं तत्व जे आहे ते शब्द आहे. तर त्या शब्दावर एक कविता आहे की शब्द गगन श्वास आहे, शब्द गगन श्वास आहे, शब्द गहन ध्यास आहे, शब्द सहनिवास कधी, शब्द विजनवास आहे.
वा.
शब्द चांदण्यात ओला, शब्द पाणलोट झाला. शब्दाची ताकद आहे. शब्द चांदण्यात ओला, शब्द पाणलोट झाला, शब्द वादळात अनल प्रलय पदन्यास आहे, शब्द गगन श्वास आहे, शब्द गहन ध्यास आहे.
हम्म.
शब्द स्पर्श, शब्द गंध, शब्द तरल आसमंत.
हम्म.
शब्द स्पर्श, शब्द गंध, शब्द तरल आसमंत, शब्द तृषा शब्दांची, शब्द मुकुल आस आहे, शब्द गगन श्वास आहे. शब्द जीव प्राण माझे, शब्द जीव प्राण माझे, शब्द चैत्य भान माझे, शब्द अक्षरात नवल अजरामर ध्यास आहे, अजरामर भास आहे, शब्द गगन श्वास आहे, शब्द गहन ध्यास आहे.
खूपच छान सर. आज आपण आम्हाला आपला मौल्यवान वेळ दिला त्याबद्दल आपल्या व्यासपीठ यामार्फत आपले आभार मानतो. धन्यवाद सर.